नमस्कार, marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज खास घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवरात्र स्पेशल उपवासाची सीताफळ रबडी. तर अतिशय स्वादिष्ट अशी ही सीताफळ रबडी कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सीताफळ रबडी बनवण्यासाठी इथं मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध सुरुवातीला आपल्याला तापवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आणि आता हे सगळं दूध मी या कढईमध्ये ओतून घेते. दूध मी सुरुवातीला थोडंसं तापवून ठेवलं होतं, त्यामुळं त्यावर अगोदरच थोडीशी साई आलेली होती. तर साई सकट आपल्याला हे दूध असंच तापवून घ्यायचं आहे. तर पहा, दुधाला उकळी यायला लागली की एकसारखं हलवत आपल्याला यातील ही जी वरती आलेली साई आहे ती सर्व यामध्येच मिक्स करून 15 ते 20 मिनिटे हे दूध आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आता एकसारखं हलवत गॅसच्या मध्यम आचेवर 20 मिनिटे हे दूध मी असंच उकळून घेते. रबडी बनवण्यासाठी आपल्याला आता दुधाबरोबरच सीताफळ लागणार आहे. तर इथं मी 3 मध्यम आकाराची चांगली पिकलेली अशी सीताफळं घेतलेली आहेत. तर आता आपल्याला या सीताफळामधील गर काढून घ्यायचा आहे. तर बघा, याप्रमाणे मी सीताफळ मधोमध तोडून घेतलेलं आहे आणि याचप्रमाणे दुसरंही सीताफळ मी तोडून घेते. आता चमच्याच्या मदतीने आपल्याला या सीताफळातील सर्व गर ताटलीमध्ये काढून घ्यायचा आहे. चमच्याचा वापर केल्यामुळे आपल्याला सीताफळातील या बिया आहेत या आपल्याला काढून घेणं अतिशय सोपं जातं. तर पहा, याप्रमाणे आता मी सगळ्या सीताफळामधील गर व्यवस्थित काढून घेते. तर बघा, याप्रमाणे मी तिन्ही सीताफळामधील गर काढून घेतलेला आहे आणि आता या गरातील आपल्याला बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी इथं मी चाळणीचा वापर केलेला आहे. याप्रमाणे एक भांडं खाली ठेवून त्यावर मी पुरणाची चाळण ठेवलेली आहे आणि आपण जो सीताफळीचा गर काढून घेतला होता तो सगळा या चाळणीमध्ये मी ओतून घेते. आणि आता एका काट्या चमच्याच्या मदतीने आपल्याला याच्यावर हळूवार प्रेस करत यातील सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर पहा, अशा प्रकारे बिया काढायला अतिशय सोपं जातं आणि आपला सीताफळीचा गर बियांपासून अगदी व्यवस्थित सेपरेट होतो. तर पहा, याप्रमाणे आता मी यातील बिया काढून घेते. बघा, अशा प्रकारे आपल्या या सीताफळातील सगळ्या बिया बाजूला काढून झालेल्या आहेत आणि आपला सीताफळीचा गर अगदी व्यवस्थित असा तयार झाला आहे. हा मी मुद्दामच पूर्ण मॅश केलेला नाही, तर काहीसा मी मोठा मोठा ठेवलेला आहे. पहा, खाली पडलेला गर एकदम स्मूथ असा झालेला आहे. आता हा वरचा गर आहे तो आपण खालच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा गर पूर्णपणे मॅश करून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडासा हलकासा असं त्याला फिरवून एकसारखा करून घेऊ शकता. पण मी मुद्दामच इथं थोडासा असा मोठा जाडसर गर ठेवलेला आहे, कारण rabdi खाताना जेव्हा हा गर आपल्या दाताखाली येतो तेव्हा चवीला ते अतिशय स्वादिष्ट लागतं. तर पहा, हा गर मी एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि तो मी असाच बाजूला ठेवून देते. तर पहा, जवळजवळ इकडे 20 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं दूध अगदी व्यवस्थित असं आटलेलं आहे. आता हे आणखी घट्ट होण्यासाठी इथं मी दूध पावडरचा वापर केलेला आहे. तर यातील 4 ते 5 चमचे दूध पावडर मी वापरणार आहे. एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेतले आणि त्यामध्ये यातील मी 4 ते 5 चमचे दूध पावडर घालून घेतली आहे आणि आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. तर बघा, दूध पावडर अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता हे दूध आपण आटवून घेतलेल्या दुधामध्ये घालून घेऊयात. दूध घट्ट होण्यासाठी इथं मी पावडरचा वापर केला आहे. तुम्ही हवं असेल तर इथं 3-4 चमचे खव्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा पेढेसुद्धा घालू शकता. त्यामुळे आपलं दूध अगदी छान असं घट्ट होतं. किंवा तुम्हाला जर हे पदार्थ नसतील वापरायचे तर तुम्ही आणखी थोडा वेळ आटवून हे दूध घट्ट करून घेऊ शकता. पण याप्रमाणे दूध पावडर किंवा खवा घातल्यामुळे आपली rabdi अगदी स्वादिष्ट अशी तयार होते. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर साधारणपणे पाव वाटी म्हणजे आपले पोहे खाण्याचे 7 ते 8 चमचे साखर मी इथं टाकलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार म्हणजे जशी गोड हवी असेल तशी साखर तुम्ही इथं वापरू शकता. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आणखी 5 मिनिटे हे असंच उकळून घेऊयात. तर बघा, दूध व्यवस्थित उकळून चांगलं घट्ट झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर हे अजून जास्त घट्ट होईल. तर आता गॅस बंद करून घेऊया आणि थंड करून घेऊयात. तर थंड होण्यासाठी अगदी थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं की हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि थंड करून घेणार आहे, म्हणजे ते पटकन थंड होईल. तर बघा, फ्रीजमध्ये ठेवून हे दूध मी चांगलं थंड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय थंड झाल्यानंतर हे अगदी छान असं दाटसर म्हणजे घट्ट बनलेलं आहे. म्हणजे या दुधाची अगदी basundi तयार झालेली आहे. तुम्ही याला हवं तर सीताफळाची बासुंदीसुद्धा म्हणू शकता किंवा सीताफळाची रबडीसुद्धा म्हणू शकता. तर पहा, आता यामध्ये आपल्याला जो सीताफळाचा गर आपण बाजूला काढून ठेवला होता तो मिक्स करून घ्यायचा आहे. त्यासाठी हा गर मी सगळा यामध्ये टाकून घेते आणि आता चमच्याने एकसारखं हलवत याला व्यवस्थित मिक्स करून घेते.
या नवरात्रीत तुम्ही याप्रमाणे सीताफळ रबडी नक्कीच करून पहा. अतिशय स्वादिष्ट अशी ही रबडी तयार होते. बघा, आता मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि अतिशय सुंदर दाटसर अशी आपली ही सीताफळाची रबडी तयार झालेली आहे. खरं तर रबडीमध्ये ड्रायफ्रूट्स येत नाहीत, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते घालू शकता. म्हणून सर्व केल्यानंतर मी नंतर वरून सजावटीसाठी ते घालणार आहे. तर आता मी तुम्हाला ती सर्व करून दाखवते. तर पहा, अतिशय मस्त स्वादिष्ट सुंदर चविष्ट अशी आपली सीताफळ रबडी इथं तयार झालेली आहे. आत्ता सीताफळीचा सीझन चालू आहे, तर याप्रमाणे तुम्ही रबडी नक्कीच करून पहा. तर पहा, आता यावर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेते आणि राहिलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा मी उरलेल्या रबडीमध्ये टाकणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर मराठमोळ्या रेसिपीज बाय सुनिता या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.